संध्याकाळी माझं तिचं बोलणं आलं त्या मित्राचा मला फोन आला होता पंधरा वीस मिनटं तिच्यासोबत बोललो फोनवर तो त्यावेळेस तिच्या तोंडून जो शब्द आला होता माझ्यासाठी ती तात्या मला आता वाचवा सगळ्या गोष्टी मी परवा दिवशीपासून शनिवारपासून मी तिच्या संपर्कात आहे शनिवारी तिने मला संध्याकाळी माझं तिचं बोलणं आलं त्या मित्राचा मला फोन आला होता आणि तुम्हाला कात्रतला येऊन भेटला ज्या मी पंधरा वीस मिनटं तिच्यासोबत बोललो फोनवर त्यावेळेस तिच्या तोंडून जो शब्द आला होता माझ्यासाठी तो, तो मला वाटतं की मी आतापर्यंत जे काम मी पुणे शहरामध्ये करतोय तिथे माझी एक पावती होती त्या कामाची की तात्या मला आता वाचवा मला हे सहन होत नाहीये मला खूप त्रास होतोय मला आता आत्महत्या करावीशी वाटते त्या गोष्टी ती बोलली ना पोटात गोळा येणाऱ्या गोष्टी होत्या त्या सगळ्या तिच्यावरती एक प्रकारे ख मोठा अन्याय आणि लोक ॲनालिसिस काय करतात तिने ओरडा का नाही केला ती ओरडली का नाही तिला भेटल्यानंतर गोष्टी कळतात ती का ओरडली नाही तिच्यासमोर ती कलकत्त्याची घटना उभी राहिली हा प्रश्न जसा तुमच्या मनात ना माझ्या पण मनात होता तिने त्यावेळेस मी न विचारत तिने त्या गोष्टी कोणच्या तोंडाने तिला विचारायचं की बाबा तू का नाही ओरडली म्हणून असं विचारायचं तिला तिने स्वतःहून या गोष्टी सांगितल्या की माझ्यासमोर तो प्रसंग चालू असताना मला ती कलकत्त्याची घटना माझ्यासमोर उभी राहिली कारण ती कलकत्त्याची घटना जी झाली ना ती सुद्धा एस टी बसमध्येच झाली होती समोर ती घटना उभी राहिली तिच्यासमोर तिचे पारका भाऊ बहीण आई वडील तिला नाही आहेत हे सगळ्या गोष्टी संपूर्ण कुटुंब तिच्या क्षणात तिच्या समोर उभं राहिलं आणि आपण इथे प्रश्न काय उपस्थित करत सात हजार पाचशे घेतले अरे त्या भिकाऱ्याकडे सात हजार पाचशे रुपये असते तुम्हीच लोकांचं खरं तर मी आज पुणे शहरामधील सगळ्या आभार मानल की कालच्याला मी, मी तिला भेटलो काल सुद्धा मी दोन तीन तास तिच्यासोबत बोलत होतो कालच्याला तिची मानसिकता आणि आज तुम्ही लोकांनी ज्या पॉझिटिव्ह बातम्या लावल्या त्याच्यानंतर तिची मानसिकता अतिशय चांगली जाते आज, चांग जा आज एकदम ती नॉर्मल होती काल ज्या पद्धतीने ती बोलवते आज सकाळी नऊ वाजल्यापासून मी तिच्या पाठीशी सकाळपासून मी तिच्या पाठीमागं फिरतो आता कोर्टामध्ये तिचा संघ कोर्टात सुद्धा तिचा संघ आलो एकदा एखाद्याच्या एक मागे उभं राहिले ना पूर्ण उभं राहायचं म्हणून मी आज सकाळी सुद्धा देवाचं दर्शन करून आलो आणि देवाला सांगितलं की बाबा मला ह्या ह्या मध्ये मला ताकद दे मला त्या पूर्वी न्याय मिळवून द्यायचा आहे तिच्यावरती हो हो अन्याय होतोय आणि त्याकरता मी आज सकाळपासून तिचा संघ फिरतो नेमकं काय प्रसंग सांगितला त्यांनी त्याबाबत तुमची जेव्हा भेट झाली तेव्हा त्या प्रसंगाबाबत ती हे प्रसंग सांगून सांगून ती व्हायगली ती सातत्याने वरिष्ठ अधिकारी येतात जो तो येतोय तो तिला परत परत त्याच त्याच गोष्टी विचारतोय ती परत परत त्याच त्याच गोष्टी सांगते त्यामुळे ती म्हटली आरोपी कोण आहे मी एक होतोय तो, तो जाऊन बसला तिकडं पण मला इथं रोज माझ्यावरती यातला चालला रोज मला प्रश्न विचारले जातात काय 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 तिने तर सांगितलं काय काय प्रश्न असे घाणडे विचारले म्हणजे मला वाटतं की त्या ससून हॉस्पिटलमध्ये तिने जे एक अशी प्रतिक्रिया दिली नव्हती जी घाणडी होती की तिने त्या ठिकाणी फिमेल डॉक्टर पाहिजेत महिला डॉक्टर मला पाहिजे म्हणून तिने मागणी केली तर त्या ठिकाणी थांबायला पाहिजे होते ना तुम्ही जो कायदा आहे महिलेची तपासणी महिला डॉक्टरनीच केली पाहिजे त्या पुणे शहर आहे सिटी त्या ठिकाणी महिला डॉक्टर नव्हत्या का असतील आहेत तिथं सुद्धा पॅनलवरती आहेत त्या महिला डॉक्टरांना का नाही बोलवलं मेल डॉक्टरांनीच का तीचा प्रश्न केले या सगळ्या गोष्टी सांगल्यात आणि आमच्या राज्याचे मोठे मोठे नेते इथं येतात आणि म्हणतात तिने आरडाओरडा केला नाही तिने विरोध केला नाही अरे तिची मानसिकता पाहिजे ना अरे ती मुलगी कशी आहे काय तिला विरोध केला नाही म्हणतात तुम्ही लोक त्यांचीच भाषा जी भाषा गृहराज्यमंत्र्यांनी बोलली ना तीच भाषा त्या हरमखोराची बायको तीच भाषा बोलली की तिने ओरडा करायला पाहिजे होता असं दोन मिनटं पुढं होतं का आणि पहिली ती मुलगी बाहेर आली आणि मग हा बाहेर आला माझा नवरा तो आरोपी माझा नवरा मग बाहेर आला तिला कुठं स्क्रॅचेस स्क्रॅचेस तिला कुठं स्क्रॅचेस आलेत का तिचे कुठं कपडे फाटले म्हणजे पिक्चर होतं का अशा पद्धतीने माध्यमांसमोर व्यक्त होतात तिचा भाऊ त्याचा भाऊ सांगतो माझा भाऊ इथं आला होता मार्केट यार्डमध्ये भाजीपाला घेऊन तुझ्या शेतात काय ढेकळे गावात जाऊन विचारा तिथं कळेल तुझी शेतामध्ये काय येते आणि तू सांगतो तो आराम छत्रपती शिवाजीनगर एशी स्टँड मध्ये रात्री दीड वाजता होता पोलीस तपासात बघा रात्री दीड वाजता तो इथं सावध शोधत होता इथे त्याला रात्री सावध सापडलं नाही ते सावज त्याला ही इत पोरगी पाठ सापडली तिथं सहा वाजता स्वार्गेट वरती म्हणजे हा तोच फिरत होता तो तर सांगतो ना की तो पण एक रेकॉर्डरचा गुन्हेगार आहे त्यामुळे त्याला हे प्रशिक्षण आहे रेकॉर्डरचा गुन्हेगार म्हणू शकतो मी गे मी असं आहे मी समलिंगी संभोग करतो मी ते कुठेतरी त्याला शिकवलं आहे त्याला ट्रेन कोणतरी केलं आहे मग तसंच त्याच्या घरच्यांना ट्रेन करणारे कोण आहेत हे सगळे समोर आले पाहिजेत आणि हे ट्रोलिंग थांबवा आता था। माझीसुद्धा माध्यमांच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती आहे की पत्रकार ज्या पद्धतीने त्यांच्या समोर ज्या गोष्टी येऊन तुम्ही बोलताय ना चुकीच्या बोलताय वकिलांनी सुद्धा त्यांची बाजू त्यांचं पेशा त्यांचा सांभाळला पाहिजे त्यांच्यावरती बार बारकाउन्सिल कारवाई केली पाहिजे त्यांच्यावरती की चुकीच्या पद्धतीने तुम्ही येऊन स्टेटमेंट करताय चुकीच्या पद्धतीने येऊन तुम्ही बोलताय म्हातारे मेल्याचं दुःख नाही पण काळ सोपाव नाही पाहिजे तुमच्यापर्यंत कशी पोस्ट तुमच्याशी कसं तिच्या मित्राच्या माध्यमातून कारण तिचा मित्र जो त्याला मी भेटलो तो सुद्धा सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह आहे आणि तो सोशल मीडियावरती मला वाटतं की मला फॉलो करतो तो मला फॉलो करणार आहे त्याला जसं त्यांनी ते स्वारगेटचं प्रकरण मी केलेलं पाहिलं त्यांनी मला मी नंतर मग त्याचा ज्यावेळेस फोन आला मी त्यासोबत बोललो त्या टायमाला मग मी माझ्या मोबाईलमध्ये पाहिलं होतं त्याचे मला अनेक फोन येऊन गेले परंतु कामाच्या विषयामध्ये कदाचित मी ते उचलले नसतील पण मी तो बारामतीला असताना त्याचा फोन उचलला त्याला कात्रजला मी साडेआठची वेळ दिली तो सहा वाजल्यापासून का चार वाजल्यापासून चार वाजल्यापासून तस तो, तो चार तास कात्रजमध्ये थांबून आता मग आठ साडेआठला था। आम्ही बोललो तो मुलीसंग बोललो काल मुलीच्या सोबत प्रत्यक्षात भेट झाली वकील साहेबांसमोर मी तिची पर्सनल भेट घेतली नाही मी वकिलांची येतच तिला बोलवलं सरोजी साहेबांना विनंती केली की साहेब रायव्हर होता कालच्या तरी सुद्धा मी त्यांना विनंती साहेब विषय सेन्सिटिव्ह आहे मी या ते आले काल काल सुद्धा आम्ही सगळी माहिती घेतली आज सुद्धा मानसिक देतोय महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका